बडे पापड बेलने के बाद आम्हाला मेनलँड चायनामध्ये आमचं आगमन झालेलं आहे. इमिग्रेशनला लय लफडी झाली भाई. त्यांनी इंटेन्शनली मला बाजूला काढला आणि भाई काय बोलत होता तेच कळत नव्हतं आणि त्याचे इंग्लिशचे उच्चार पण खूप वेगळे होते. म्हणजे अक्षरशः वो फोतो फोतो वोतो फोतो असा काहीतरी बडबडत होता भाई आणि <laughs> जीव काढला त्याने आमचा. तन्मय पण टेन्शनमध्ये आलेला. आलो आता कायलू काय कॉलिंग का कॉलून का काय जायला कॉलून का काहीतरी ते इकडे तन्मय लय आरामात येते. सकाळी आपले कामाला जायला धावतात, त्यांचा लय आरामात विषय, कोणच नाही आहे इथे. ही लोकं तर जमा झालेत, आम्हाला टेन्शन भाई इथे आता करायचं काय, कारण की त्यांच्याकडे सगळ्यांकडे QR code आहेत. आणि म्हणजे आलेला माणूस आहे म्हणून मला सोपं जातं आहे. कोण एकटं येणार असेल तर अभ्यास केल्याशिवाय येऊच नका, काहीच कळणार नाही, काहीच नाही. आणि हे तर नाहीच कळणार, मग तुम्हाला असं रॉयल फिरायला लागेल. Good morning, good morning from Hong Kong. हाँगकाँगला आता पोचलो आहे आम्ही आणि आता इंडियाचे वाजले आहेत 4 आणि इकडचे वाजले 6:30. तर 2 तासाचा, 2-2.5 तासाचा फरक आहे. त्या फरकाने, सॉरी, 2-2.5 तासाच्या फरकाने आम्ही पुढे आहोत आता. झोप बऱ्यापैकी झाली. आता एकाच पोझिशनवर जास्त वेळ झोपता येत नाही, त्यामुळे थोडंसं अंग दुखत होतं, पण ठीक आहे, छान आहे. इमिग्रेशनला लय लफडी झाली भाई. त्यांनी इंटेन्शनली मला बाजूला काढला आणि म्हणजे माझा बिझनेस विजा आहे, तर त्या बिझनेस विजामध्ये फर्स्ट टाईम एंट्री आहे, तर त्यांनी मला बाजूला घेतलं आणि मला सगळे प्रश्न विचारले की कुठल्या प्रकारचा बिझनेस आहे, काय आहे, किती इन्कम आहे, मग त्याचे सोर्स काय आहे, त्याचा मेल कसा काय वगैरे सगळं सगळं विचारत बसले. अर्धा तास त्यांनी माझा खाल्ला. त्यांना नीट इंग्लिश येत नव्हती, तर ते तोडकं मोडकं मध्येच हे करत होते, म्हणजे थोडंसं ट्रान्सलेटर वगैरे यूज करत होते. तर सगळं काही झालं आणि मग नंतर त्यांनी गुड टू गो केलं, पण अर्धा तास खाल्ला त्यांनी माझा. त्यानंतर आता मी आलो इथे ट्रेनची चौकशी करायला. पण तन्मय ट्रेनची चौकशी करतोय आणि तिथून मग ते इथून वाटतं ट्रेन घेणार आणि मग आम्ही चायना मेनलँडला जाणार. आता Hong Kong मध्ये म्हणजे आता तन्मयचं म्हणणं होतं की कसं आहे, बिझनेससाठी आपण चायना मेनलँडला जातो, त्यामुळे Hong Kong ला फक्त ट्रान्झिट विजा आहे. तर मग त्यांचं थोडंसं मग ते अशा लोकांना नजरेत नाही बघत, असं असं तन्मयचं म्हणणं आहे. मला काय एवढा एक्सपिरियन्स नाही त्या गोष्टीचा, पण सगळं काय असं आहे. आता माझा एवढा वेळ गेला आणि मुळात म्हणजे लँग्वेज बॅरियर चालू झालं आहे आणि त्याचा आता परिणाम मला जाणवतो आहे. भाई काय बोलत होता तेच कळत नव्हतं आणि त्याचे इंग्लिशचे उच्चार पण खूप वेगळे होते. म्हणजे अक्षरशः वो फोतो फोतो वोतो वोतो असा काहीतरी बडबडत होता भाई आणि <laughs> जीव काढला त्याने आमचा. तन्मय पण टेन्शनमध्ये आलेला. मग तन्मय आला, तन्मयला बोलवलं मी, बोललं की is my friend and my partner also. मग तन्मय आला आणि तन्मयने त्याला व्यवस्थित एक्सप्लेन केलं आणि तिथल्या एका माणसाला फोनच लावून दिला डायरेक्ट. तो बोलला वगैरे, मग त्यांनी ओके करून टाकलं. आता इथून ट्रेनचं बघतो कसं काय ते आणि मग निघतो. हे आपण आता कुठे चाललोय तन्मय?
हम्म.
कुठे चाललोय आता आपण हे?
आपण चाललोय आता वेस्ट कॉलूनला आणि वेस्ट कॉलूनचं तिकीट काढलंय आपण.
हां, किती रुपये तिकीट आहे?
150 RMB ticket आहे Hong Kong डॉलरचं.
आता आम्हाला वेस्ट कॉलनीला जायचं आहे, तर आम्ही एक 800-900 रुपयाचं तिकीट काढलं आहे आणि मग तिथून आम्ही बुलेट ट्रेन पकडणार आहेत. कुठे जायला?
बुलेट ट्रेन पकडणार आपण जायला फुटियान रेल्वे स्टेशनला जाणार.
फुटियान रेल्वे स्टेशनला जाणार आणि तिथून आम्ही शेंझनसाठी बुलेट ट्रेन पकडणार. तर आता इथून ट्रेन येणार 6 मिनिटात, इथे दाखवत आहे 6 मिनिटात ट्रेन येणार आहे. आलोय आम्ही आता. हे बघा, आता बंद होईल आणि पूर्ण रिकामी आहे. पूर्ण रिकामी काय आहे? पूर्ण रिकामी.
येईल ना आता पुढं जायचं.
अच्छा.
मॉर्निंग टाइम आहे ना.
आता ही ट्रेन जाणार कॉलिन वेस्ट कॉलनीला आणि तिथून मग आम्ही Hong Kong च्या बुलेट ट्रेनने जाणार चायनाला, शेंझनला.
वेस्ट कॉलनला.
तर असं काहीतरी गणित आहे जे काय कळायला थोडासा वेळ लागेल, पण एकदा त्या गोष्टीशी युज टू झालो की या देशाशी दोन हात करायला आपण रेडी असू.
ट्रेन आता कुठे पोहोचली आहे ते दिसतंय इथे. आता इथपर्यंत आली आहे. इथून आपल्याला या स्टेशनपर्यंत जायचं आहे. आपण एअरपोर्टवरून ट्रेन पकडली. आता मध्ये हे स्टेशन लागेल एक, आणि त्यानंतर आपल्याला या स्टेशनला उतरायचं आहे. तर आत्तापर्यंत तरी कोणच नाही आलं आहे. ट्रेन पूर्ण रिकामी आहे. हे आमचं लगेज आम्ही इथे ठेवलं आहे आणि एकच पोरगी आहे का पोरगी आहे काय माहिती, एकटाच आहे आणि हा मी स्वतः. ट्रेन स्टेशन येईल वाटतं आता. हे मोठे मोठे पोर्ट आहेत त्यांचे आणि ब्रिज बघा किती मोठे मोठे आहेत त्यांचे आणि पूर्ण क्लीन आहे एकदम. सिटी पूर्ण क्लीन आहे, म्हणजे पाणी पण क्लीन आहे, सगळ्या गोष्टी सिस्टमॅटिक वाटत आहेत.
आणि सगळं ग्रीन आहे.
हां, ग्रीन पण त्यांनी तेवढंच मेंटेन केलंय जेवढं काही इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी हे केलंय. बघा पोर्ट आहे त्यांचं आणि सगळं क्लीन आहे, एकदम व्यवस्थित आहे. इकडे आलो आता कायलू काय कॉलिन का कॉलून का काय जायला कॉलून का काहीतरी ते इकडे त्यांमध्ये कॉलून का काय त्या याला आलो आता. इथून जायचं आता बुलेट ट्रेनसाठी, एवढं कळालंय मला. आणि ट्रेन पूर्ण रिकामी होती, तुम्ही पाहिलीच आता, पूर्ण ट्रेन रिकामी होती. आणि इथले तिथून दोन स्टेशनसाठी आमचे घेतले 800 रुपये, जवळपास 1600 रुपये दोघांचे झाले, 800 रुपये घेतले. आता इथून परत जेव्हा बुलेट ट्रेन पकडणार त्याचे पण काय 1800 किती 1000 रुपयाच्या आसपास चार्जेस आहेत. तर पण आता ही जवळपास 30 एक किलोमीटर आली, पण ती 18 ते 22 मिनिटातच आली. एकदम फास्ट आहे बाई, कार्यक्रम इथे फास्ट आहे. काय करतो रे? झालं. इथे स्कॅन करायचं हे तिकीट. सगळं सुमसान आहे. काय विषय असंच असतं का तन्मय? एवढं सुमसामच असतं?
हा का टाइम कसा आहे ना, मॉर्निंग टाइम.
आपल्याकडे मॉर्निंग टाईमला ट्रेन पण नाही घेत आपण.
पहिल्यांदा Hong Kong ची हवा खाल्ली. एवढ्या वेळ आम्ही आतून आतूनच येत होतो, त्यामुळे AC AC ACच होता. पहिल्यांदा चायनाची हवा खाल्ली. लय आरामात येते. सकाळी आपले कामाला जायला धावतात, त्यांचं लय आरामात विषय, कोणच नाही आहे. मॉल बंद आहेत आणि त्यांच्या ह्याला पण नाही आहे कोण, ट्रेनमध्ये पण कोण नाही आहे. गेटवर उभा आहे मी आता. इमिग्रेशन झालं चायनाचं, तर आता गेटवर उभा आहे आणि आता इथून ट्रेन पकडणार आहे, बुलेट ट्रेन जी आम्ही बुक केली होती. खूप मोठा टास्क होता भाई, पण फटाफट फटाफट केला. आता इथून बुलेट ट्रेनसाठी जाणार आहेत. ही बुलेट ट्रेन आहे, या ट्रेनमधून आता मी चाललो आहे. तर एक प्रश्न होता माझ्या मनात, तो म्हणजे असा की हे तिकीट जे आहे, म्हणजे त्यांनी तिकीट दिलं मला, पण मग ते सगळे स्कॅन करत होते, आम्ही स्कॅन कुठून करणार? पण आमचा पासपोर्ट स्कॅन केला आणि आम्हाला एंट्री दिली. ट्रेनच्या बरोबर 10 मिनटं आधीच ते लोक एंट्री देतात, तोपर्यंत सगळं स्टेशन रिकामं असतं. एकदम चकचकीत आहे, व्यवस्थित आहे. हायस्पीड बुलेट ट्रेन आहे ही. ट्रेनमध्ये बसलो होता, सामान ठेवलं आणि सामान मागे ठेवलं आणि सीट पुढे उभी. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. ट्रेन निघेल आता, एकदम ऑन टाईम निघते इथे. तर माझं 46ची, आता किती 42 झालेत, 4-5 मिनिटात निघेल. इथे स्पीड दिसेल, मी तुम्हाला दाखवेल स्पीड बघा. आता तर निघाली आहे ट्रेन, तरी पण 167 168 आहे. ही नाही नाही म्हणता तरी आता ते बुक देते 300पर्यंत जाते असं म्हणतात. खूप जाते का ते दाखवतो तुम्हाला. झालं आमचं स्टेशन आलं पण 15 मिनिटात. आपण आलेलो आहेत आता चायना मेनलँडमध्ये आपले स्वागत आहे. आता इथून आम्हाला मेट्रो पकडायची आहे आणि आमचं स्टेशन मेट्रोच्या इथेच आहे. इथे मोस्टली आहे ना पब्लिक ट्रान्सपोर्ट एवढं कन्व्हिनियंट करून ठेवले त्या लोकांनी की दुसऱ्या गोष्टी म्हणजे गरज नाही लागत की बाबा आपल्याकडे कसं ट्रेन आहेत पण एवढ्या जास्त प्रमाणात भरलेल्या असतात की आपण ओला उबेरचं ऑप्शन निवडतो, पण त्यांनी एवढं कन्व्हिनियंट ठेवलं आहे. आता मी जवळपास 60-70 किलोमीटर हे 15 मिनटं झालो.
गाडी म्हणजे 180-200च्या स्पीडने बुलेट ट्रेन आली, जो की तिचा कमी स्पीड आहे, 400 पर्यंत पण जाते असं मी ऐकलंय. तर टेक्नॉलॉजीमध्ये ते लोक खूप पुढे आहेत आणि डिसिप्लिन वगैरे पण त्यांच्यात आहेच, नो डाऊट. आणि त्यांनी सगळ्या गोष्टी लपवून ठेवल्यात. आपण आता उद्यापासून जी आपली पूर्ण चायनाची ट्रिप खऱ्या अर्थाने चालू होणार आहे, म्हणजे आता चायनामध्ये आपण एंट्री केली, पण चायनामध्ये काय काय आहे ते माझ्या नजरेतून तुम्ही बघाल तर तुम्हाला कळेलच. आणि मी ब्लॉग असा म्हणजे माहितीशीर ब्लॉग असेल माझा, पण मी असं गाईड म्हणून तुम्हाला ब्लॉग नाही देणार, माझा एक्सपिरियन्स म्हणून तुम्हाला मी ब्लॉग देणार आहे. तर त्यामुळे थोडंसं युनिक असेल, वेगळं असेल. तर त्या सगळ्या गोष्टी आपण उद्यापासून एन्जॉय करू. आता बघू, आता गेल्यानंतर जर आपल्याला चान्स मिळाला तर बाहेर निघूच. पण मी थकलोय, खरंच थकलोय खूप. म्हणजे ना डिहायड्रेट पण होईल मी आता, एवढा एवढा वैताग आलाय. आता गेल्यानंतर बघू कसं काय होतं. तर वरती आलो पण हे आता मेट्रो स्टेशन इथेच आहे वाटतं. मेट्रो स्टेशन इथेच आहे. तन्मय, तन्मय बिचारा सगळं शोधण्यामागे लागलाय. त्याचं म्हणजे प्रिपेअर असतो तो पटकन. माझ्या मोबाईलमध्ये पण इथे कसं आहे, पर पर्सन तुम्ही एकच जण एकाची एंट्री करू शकतात. तर आता हे इथे काय आता आता बघा का, इथे ही लोक तर जमा झाली. आम्हाला टेन्शन भाई, इथे आता करायचं काय, कारण की त्यांच्याकडे सगळ्यांकडे QR code आहेत आणि आमच्याकडे नाही. आता पासपोर्ट दाखवायला लागेल इथे. तो तो माणसाने दाखवलाय बघ तिकडे. आम्ही काढतो आणि तुम्हाला दाखवतो. Thank you. थँक्यूला काय बोलत नाही भाई, ते शांत असतात एकदम. चला, ते त्यांचा नाईलाज आहे की काय कळत नाही.
आपण 11 नंबर.
बरेच कमी लोकांनी थँक्यूला रिप्लाय दिलाय मला, नाही तर ते थोडे असे असतात की हा ठीक आहे भाई, कळतं की नाही कळत काय माहिती. हे बघा, हे ॲप आहे आणि हा माझा QR code आहे. तिकडे मी आता स्कॅन केलं, त्यांनी आता माझी एंट्री घेतली. आता मी ज्या स्टेशनला उतरेल त्या स्टेशनचे परत मी तिथे स्कॅन करेल तर माझे तेवढे पैसे कट होतील. आणि हे जे कार्ड आहे, सॉरी, हे जे ॲप्लिकेशन आहे ते मी माझ्या कार्डने लिंक केलेला आहे. म्हणजे माझं इंडियाचं जे क्रेडिट कार्ड आहे त्याच्यातून पैसे कट होत राहतील. मला ह्याच्यामध्ये पेमेंट करायची पण गरज नाही आणि जे काय आहे ते पेमेंट माझे आपोआप होत राहतील. हे किती सोयीचं आहे. हे फक्त इथेच अवेलेबल आहे असं नाही आहे, इथेच ही सुविधा नाही आहे. जवळपास चायनामध्ये सगळीकडे कॅशलेस आहे. ह्या आपल्या 8 दिवसाच्या जर्नीमध्ये आपल्याला हे बऱ्याच वेळा हे एक्सपिरियन्स येतील, मी तुम्हाला दाखवत राहील. पण आपल्याला कुठेही गोष्ट घ्यायची झाली तर आपल्याला ह्याची गरज आहेच. तन्मयने मला ते करून दिलं, म्हणजे ऑलरेडी आम्ही हे करून आलेलो इंडियामधून. आता मी जस्ट तिथे चेक इन केलं म्हणून तुम्हाला सांगावंसं वाटलं. आता इथून आता सरळ जाणार आपण, तिथे ट्रेन येणार आहे. हे ओपन होतं आणि मग आपण ट्रेनमध्ये तिकडे जातो. तन्मय गेलाय, आता फिरतोय. केले म्हणजे भाषा नाही कळत, पण कोण आपल्या तोंडाला पण लागायला येत नाही बाई. ते म्हणतात तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा, कोण कोणामध्ये येत नाही. सॉरी सॉरी thank you पर्यंतचा विषय आहे सध्या तरी. माझ्याबरोबर प्रो म्हणजे आलेला माणूस आहे म्हणून मला सोपं जात आहे. कोण एकटं येणार असेल तर अभ्यास केल्याशिवाय येऊच नका, काहीच कळणार नाही, काहीच नाही. आणि हे तर नाहीच कळणार, मग तुम्हाला असं रॉयल फिरायला लागेल. आम्ही ॲज अ ट्रॅव्हलर फिरतोय. मस्त. उतरलो आता मेट्रोमधून आणि हा मॅप दिसला बघा. हा तो ॲक्च्युली मॅप आहे, हा Shenzhen सिटीचा मॅप आहे, सिस्टीम मॅप आहे पूर्ण. तर अशा पूर्ण असं पूर्ण जाळं त्यांचं पसरलेलं आहे. आणि तुम्ही नोटीस कराल ते बघा, 8 नंबर, 2 नंबर, 16 नंबर, अशा त्या सगळ्यांचे नंबर लिहिलेले आहे, रूट नंबर. म्हणजे आता तुम्हाला इथून समजा हे जिली लेकला जायचं तर 7 नंबरचीच पकडायची आणि 7 नंबरचा हा कलर आहे, हा कलर तसं मॅच होतो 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 असं असं जाणार, असं सगळं त्यांनी ते बनवलं. आता बघा, ट्रेन गेली म्हणजे मेट्रो गेली तर लाईट बंद झाली, म्हणजे एवढं त्यांचं तत्पर आहे. आणि कोणीही नाहीये इथे, असं नाही की बसलंय कोण टाइमपास म्हणून, काय टाइमपास नाही म्हणून बसलंय, असं कोणच नाही. सगळं क्लीन आहे. काम संपलं का झालं. आता आम्ही लिफ्ट घेतो, काम संपलं का झालं, लगेच निघून गेले. आता पूर्ण स्टेशनच रिकामं आहे. अशी त्यांची कामं आहेत एकदम व्यवस्थित. आता कोणच नाही, लिटरली स्टेशन रिकामं आहे. आपल्याकडे 12-1 वाजता जसं होतं तसंच्या तसं आहे. तर भन्नाट आहे.
बाहेर जाम ऊन पडले भाई.
Welcome to China.
Welcome to China भाई. बडे पापड बेलने के बाद आम्हाला मेनलँड चायनामध्ये आमचं आगमन झालेलं आहे. आगमन कधीच झालं? अरे डोळे उघडत नाही भाई. आगमन कधीच झालं, पण मेट्रो मेट्रो खेळत बसलेलं, त्यामुळे उशीर झाला. बघा, मी बोललो ना तुम्हाला, खालून मी आलो. इथे पण मेट्रो आहे, इकडे वरती पण मेट्रो आहे आणि मध्ये पण मेट्रो आहे वर, तर मी बोललो होता सगळ्यात वरती पण आहे, मध्ये पण आहे. शायला मोजून 2 मिनिटावर आमचं हॉटेल आहे. जस्ट पोचलो, आता फ्रेश होतो. हॉटेल तुम्हाला दाखवतो मस्त. काय लोकेशन आहे यार इथून मस्त. आता गेलं, रूम मिळाली आम्हाला. हे असे त्यांची बटणं.
हॅलो.
अशी एक काहीशी रूम आहे आणि इथे वॉशरूम, इथे टॉयलेट, सॉरी, इथे वॉशरूम, इथे टॉयलेट. हा बेड आहे, TV, AC आणि काय.